दंगलीत कुणाचाही फायदा होत नाही, नुकसानच होतं. माझे सर्व आपल्या नाशिकच्या बांधवांना, भगिनी, मातांना, युवकांना, सर्व धर्मीयांना विनंती आहे की आपण कृपया शांतता राखा. आपलं नाशिक अनेक गोष्टीमध्ये जागतिक स्तरावर पुढे येत आहे. जर नाशिकची प्रसिद्धी दंगलीचं शहर म्हणून जर व्हायला जर लागली तर ती प्रगती थांबेल. साधी गोष्ट आहे, एखादं पानपट्टीचं दुकान जर एखाद्या गल्लीत टाकायचं असेल, त्या गल्लीत जर रोज मारामाऱ्या बाटल्या फेकत असेल तर तो पानपट्टीवाला सुद्धा दुकान टाकत नाही. आणि मग अशा वेळेला जर काही चांगले लोक आपल्याकडे राहायला येतात, टुरिस्ट म्हणून येतात, शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे शाळा कॉलेजेस उभे राहिलेले आहेत, तिथे मुलं येतात, हॉस्पिटल्स अतिशय चांगले आपल्याकडे आलेले आहेत, अनेक ठिकाणावरून मोठमोठ्या ऑपरेशनपासून लहान सहान आजारासाठी आपल्याकडे सगळे लोक येतात. आणि अशा वेगवेगळ्या रीतीनं जे आहे आपल्या नाशिकची प्रगती सुरू असताना आपण नाशिक हे शांत असं शहर जर आपण ठेवलं तर निश्चितपणे जे आहे सगळ्यांचंच पाऊल पुढे पडेल. दंगलीत कुणाचाही फायदा होत नाही, नुकसानच होतं, दोन्ही बाजूचं नुकसान होतं. काल परवाच्या ज्या दंगली झाल्या त्याच्यामध्ये सगळी माहिती पोलिसांकडे आलेली आहे. CCTVचं कव्हरेज सुद्धा पोलिसांना प्राप्त आहे. ज्यांनी कायदा हातात घेतला, आमचे काही पोलीस बांधव हे सुद्धा जखमी झाले, नागरिक सुद्धा जखमी झाले असतील, त्यांचं सुद्धा नुकसान झालं असेल, पण पोलिसांनी सुद्धा आपला जीव धोक्यात घालून ही दंगल जी आहे शमवलेली आहे. त्याच्याबद्दल मी पोलीस यंत्रणेला निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करतो. आणि यापुढे आपण सगळ्यांनी सामंजस्याच्या वातावरणामध्ये राहिलं पाहिजे. अशा काही वेळेला दोन्ही समाजाचे जे आहेत प्रमुख एकत्र येऊन शांतता निर्माण करतात आणि शांतता होते, असा नाशिकचा इतिहास आहे. त्यामुळे आपण मी म्हणतो त्याप्रमाणे आणि पालकमंत्र्यांनी जो सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, आपण सगळ्यांनी शांतता राखूया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.